नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आवडत्या Vaishali's class चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर अतिशय सुंदर चारोळ्या. चला तर मग आपण आपल्या चारोळ्यांना सुरुवात करूयात. एक होते शिवाजी, एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची, आणि आई जिजाऊंची. जात मर्द मराठ्यांची, जात मर्द मराठ्यांची, देशाला लाठ आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. आणि म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज, धन्य हे आपले महाराज. भगव्या रक्ताची धमक बघ, भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहेस. संकटांवर अशा प्रकारे तुटून पडायचे की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती.